आज येवला शहर पोलीस स्टेशन येथे आम्ही सर्वपक्ष जमलो होतो तर सर्वांची मागणी हीच आहे का येवला शहर जे पोलीस स्टेशन आता तिकडे चाललं आहे तर ते जिथं आहे तिथं राहिलं पाहिजे कारण की हे मध्यवर्ती ठिकाण आहे या सर्वांच्या भावना आणि सर्व कार्यकर्त्यांना आम्ही लवकरच आता गिरीश भाऊच्या पालकमंत्री गिरीश भाऊ आणि गृहमंत्री फडणवीस साहेब यांची भेट घेऊन हा प्रश्न मार्गी लावणार आहे आणि या प्रश्नासाठी प्रयत्न करणार आहे आज येवला शहर पोलीस स्टेशनमध्ये माननीय पोलिस निरीक्षक महाजन साहेबांनी जी बैठक आयोजित केली त्या बैठकीमध्ये आम्ही सरांकडे अशी मागणी केलेली आहे की के येवला शहर पोलीस स्टेशन कुठल्याही परिस्थितीमध्ये इथून स्थलांतरित करू नये कारण शहराच्या सुरक्षेच्या दृष्टीने मध्यवर्ती भागात पोलीस स्टेशन असणं अत्यंत गरजेचं आहे नवीन झालेल्या इमारतीमध्ये येवला शहर तालुक्यासाठी किंवा आपल्या विभागासाठी पोलीस विभागीय कार्यालयाची आम्ही इथे एक मुखानी मागणी केलेली आहे सर्वच पक्षाचे नेते आणि प्रतिनिधी उपस्थित आहेत सर्वांनी एकमुखाने अशी मागणी केलेली आहे की येवला शहरामध्ये येवल्यामध्ये जिल्हा कोर्ट येऊ शकतं प्रांत कार्यालय येऊ शकतं तर पोलीस विभागीय यौ कार्यालय येवल्यात काय येऊ शकत नाही त्यामुळे आम्ही सर्व पक्षीय कार्यकर्ते पदाधिकारी नेते त्याचप्रमाणे जनता या संदर्भामध्ये एकमुखी मागणी करतोय की येवल्या ये येथे ये नवीन इमारतीमध्ये पोलीस विभागीय उपविभागीय कार्यालय स्थापन व्हावे आणि येवला शहर पोलीस स्टेशन हे जिथं आहे त्याच जागेवर कायम राहावे येवला शहर पोलीस स्टेशन हे नवीन जागेत स्थलांतरित होऊ नये तसेच डीवायस पी ऑफिस येवलेला व्हावे यासाठी येवल्यातील सर्व पक्षीय पदाधिकारी व नेते या ठिकाणी साहेबांना भेटले कारण येवल्या शहरामध्ये मध्यवर्ती ठिकाणी आत्ताचं जे पोलीस स्टेशन आहे एखादी महिला असो लहान मुलगा असो तक्रार देण्यासाठी त्याला हे ठिकाण जवळ आहे ते लांब पडेल तिक तिकडचं जरा लांब पडेल त्या दृष्टीने हे पोलिस स्टेशन इथून ह हलवू नये अशी आम्ही सर्व पक्षीयतर्फे साहेबांना मागणी केली आणि या मागणीसाठी लवकरच सर्वपक्षीय शिष्टमंडळ पालकमंत्री मान्य गिरीजी महाजन साहेब तसेच गृहमंत्री मुख्यमंत्री मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना भेटायला जाणार आहोत आणि हे पोलीस स्टेशन याच ठिकाणी राहावं अशी आम्ही साहेबांना विनंती केलेली